जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ ललित कला भवन राजारामपुरी कोल्हापूर येथील कार्यालयात प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर आणि यशोदा आदर्श महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ आशा केसरकर या उभयतांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी राष्ट्रगीत आणि ध्वजास मानवंदना दिल्यानंतर डेली योगा ग्रुपच्या महिला पदाधिकारी आणि सदस्यांनी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करून देशाप्रती कृतज्ञता जोपासली. त्याचबरोबर राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीनं उपस्थित सगळ्यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी प्रतिमा आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची दोन हजार सव्वीसची दिनदर्शिका भेट स्वरूपात देण्यात आली. प्रमुख पाहुणे सुरेश केसरकर यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व अधोरेखित करून देशातील नागरिकांनी आपली कर्तव्य आणि जबाबदारी ओळखून कार्यरत राहणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. कारण प्रजासत्ताक दिन आपल्याला अधिकारांसोबतच नागरिक कर्तव्याची जाणीव करून देतो, त्यामुळे सगळ्यांनी देशाप्रती भरीव योगदान देणे आवश्यक असल्याचं सांगितलं. यावेळी प्राध्यापक वसंत पाटील तसेच इतर मान्यवरांनी विविध विषयास अनुसरून मनोगते व्यक्त केली. प्राध्यापक वसंत पाटील यांनी पर्यावरणपूरक संदेश देताना मान्यवरांना रोप आणि पुस्तके भेट दिली. उपस्थित सर्व मान्यवरांचे केंद्र संचालक सचिन खराडे यांनी मंडळाचं श्रमकल्याण युग अंक आणि पेन देऊन स्वागत केले. तसेच मंडळाच्या विविध योजना उपक्रमांची सविस्तर माहिती देऊन प्रस्ताविक केले. अल्पोपहारानंतर सौ स्वाती वायचळ यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी ॲडव्होकेट योगेश केसरकर, गुणवंत कामगार संभाजी थोरात, शिवाजी चौगुले, रघुनाथ मुधाळे, संजय गुरव, बाळासाहेब कांबळे, मोहन घाडगे सरदेसाई तसेच डेली योगा ग्रुपच्या सदस्या आणि भागातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुरेश केसरकर, उचगाव, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.